नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. दही खाल्ल्यामुळे वेट आणि फॅट हे दोन्ही कमी होतं कसं आणि ते उन्हाळ्यामध्ये नेमकं कधी खायचं किंवा योग्य पद्धत कोणती आणि योग्य वेळ कोणती हे सांगणार आहेच. पण त्याआधी weight loss आणि Fat loss कसा होतो, तर दही हे उत्तम कॉम्बिनेशन आहे प्रोटीन आणि कॅल्शियमचं. दह्यामधलं प्रोटीन जे आहे हे weight loss होत असताना मसल लॉस होऊ देत नाही आणि दह्यामधलं कॅल्शियम जे आहे हे लवकर फॅट बर्न करायला मदत करतं. त्यानंतर दही हे उत्तम प्रोबायोटिक आहे की ज्यामुळे डायजेशन आणि मेटाबॉलिझम दोन्हीही चांगलं होतं आणि वजन आणि पोट म्हणजेच चरबी हे लवकर कमी व्हायला मदत होते. आता ते खाण्याची योग्य वेळ कोणती, तर रोज दुपारी दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही एक वाटी दही घेऊ शकता. आणि आता ते खाण्याची योग्य पद्धत काय, तर सगळ्यात पहिलं की आंबट आणि थंड दही अजिबात खाऊ नका. दुसरं, रोज ताजं दही लावून खा, त्याने जास्त चांगला फायदा होईल. तुम्ही बाहेरचं जरी आणलं तरीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून ते खाऊ नका, एकाच वेळी ते संपवायचं. यानंतर दह्यामध्ये मीठ बिलकुल घालू नका. मीठ घातल्यामुळे दह्यातले गुड बॅक्टेरिया जे असतात हे नाहीसे होतात. यानंतर तुम्हाला जर दह्यामुळे वाताचा आणि पित्ताचा त्रास होत असेल तर खायच्या आधी त्यामध्ये चिमूटभर काळी मिरपूड टाका, याने तुम्हाला त्रास अजिबात होणार नाही. आणि अर्थातच weight loss डाएटवर आहोत म्हणल्यावर दह्यामध्ये साखर घालून घेऊ नका. तर एवढ्या जर टिप्स तुम्ही पाळल्या तर नक्कीच तुम्हाला उन्हाळ्यामध्ये weight loss डाएटमध्ये दही जर तुम्ही रोज खाल्लं तर मदत नक्कीच होईल. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. यावर डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.